चोरीच्या दुचाकीची विक्री करण्यासाठी आलेल्या विधी संघर्षग्रस्त वालकासह दोघांना ताब्यात घेण्यात आले त्याच्याकडून चोरीच्या तीन लाख तीस हजार रुपये शांती चौकातील हिंदू स्मशानभूमी येथे ही कारवाई करण्यात आली एजाज अहमद युसुफ बागवान राहणार विजापूर वेस्ट पेठ सोलापूर असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे जेलोड पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली पोलिसांनी बालकाला ताब्यात घेऊन दुचाकीबाबत चौकशी केली असता ती दुचाकी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले त्यानंतर अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून चोरीच्या आणखी पाच दुचाकी मिळून आल्या अशा प्रकारे पोलिसांनी त्या बालकाकडून जेल रोड पोलीस ठाण्यात दाखल असलेले दुचाकी चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणले तसेच पोलिसांनी एजाज बागवान याच्याकडून चोरीच्या दोन दुचाकी जप्त केल्या त्यामुळे एमआयडीसी व मंगळवेढा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत या कडे पोलिसांनी विधी संघर्षग्रस्त बालकाचा शोध घेऊन पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत व भाऊराव बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील सहाय्यक फौजदार एच डी नदाफ पोलीस हवालदार धनाजी बाबर संतोष वायदंडे यांच्या पथकाने ही कारवाई केली